व्याजाच्या पैशासाठी माळवाडी येथे पती पत्नीस काठीने बेदम मारहाण केल्याची घटना सोमवारी उघड झाली. याबाबत प्रकाश राजाराम मळवडे, वय 26, राहणार जैन बस्तीजवळ माळवाडी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून छाया दानेकरी, प्रशांत दानेकरी आणि अभिजित दानेकरी सर्व राहणार माळवाडी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे ड्रायव्हर आहेत. त्यांनी संशयित आरोपी यांच्याकडून व्याजाने पैसे घेतले होते. फिर्यादी यांनी घेतलेली मुद्दल आणि व्याजाची रक्कम पूर्णपणे संशयित आरोपी यांना दिली असताना देखील व्याजावरील दंडासाठी संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांच्या पाठीमागे तगादा लावला होता. रविवारी सकाळी 10 वाजता आणि सोमवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी राहत असलेल्या माळवाडी येथील घरात आणि घराच्या समोर येऊन संशयित छाया दानेकरी, प्रशांत दानेकरी, अभिजित दानेकरी यांनी संगनमत करून व्याजावरील दंड का दिला नाहीस म्हणून फिर्यादी प्रशांत दानेकरी यांनी लाकडी काठीने मारहाण केली, तर छाया दानेकरी आणि अभिजित यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शिवीगाळ केलेली आहे. तसेच फिर्यादी यांची पत्नी अक्षता यांना संशयित छाया दानेकरी यांनी धक्काबुक्की केली. अभिजित दानेकरी यांनी तिच्या पाठीत हाताने मारले आणि प्रशांत दानेकरी यांनी तिच्या कमरेवर लाथ मारून तिला खाली पाडले, असे सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार तिघावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.